लातूर पोलीस अधीक्षक श्री. सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबवित आहेत. अवैध धंद्याची माहिती काढत असताना दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास खात्रीशीर माहिती मिळाली की, बसवेश्वर चौक ते कवा गावाकडे जाणाऱ्या रोडच्या डाव्या बाजूस असलेल्या संभाजीनगर परिसरात रोडवर एक इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करीत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर माहितीची शहानिशा करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी नमूद संभाजीनगर परिसरातून ताब्यात घेऊन पाहणी केली असता त्याचेकडे महाराष्ट्र शासनाने बंदी महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला वेगवेगळ्या कंपनीचा 01,04,450 रुपयाचा गुटखा व सुगंधित पानमसाला असा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित पानमसाला तंबाखूचा मुद्देमाल मिळून आल्याने ते मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैधरित्या विक्री व्यवसाय करीत असताना मिळून आलेला इसम नामे 1 अण्णाराव भीमराव बिरादार, वय 44 वर्ष, राहणार संभाजीनगर, कवा रोड, लातूर याचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे विवेकानंद चौकचे पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात पोलीस अंमलदार रियाज सौदागर, मनोज खोसे, साहेबराव हाके, नितीन कठारे, राहुल कांबळे यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.